Hingoli जिल्ह्यातील सेनगाव येथील NTV news मराठीचे प्रतिनिधी महादेव हरण यांना नुकताच महात्मा फुले समाजरत्न पुरस्कार जाहीर झालाय. सेनगाव तालुक्यातील निर्भीड पत्रकारिता करत असल्याने NTV news मराठीचे मुख्य संपादक इक्बाल शेख यांनी महादेव हरण यांना महात्मा फुले समाजरत्न पुरस्कार जाहीर केलाय. हा पुरस्कार NTV news मराठीच्या 22व्या वर्धापन दिनाच्या सोहळ्यात दिला जाणार आहे. त्या अनुषंगाने दिनांक 15 ऑगस्ट रोजी हिंगोली विधानसभेचे भारतीय जनता पार्टीचे आमदार तानाजी मुटकुळे यांनी सेनगाव शहरातील भारतीय जनता पार्टी कार्यालय या ठिकाणी पत्रकार महादेव हरण यांचा भव्य सत्कार केला आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी आमदार रामराव वडकुते, भाजप नेते रामदास पाटील सुमठाणकर आणि पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. NTV news Marathi, Hingoli.